मित्रांनो, आपण पाहत आहोत त्रिकोणी संख्यांवर आधारित स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रत्येक प्रकारचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. प्रत्येक व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक आणि सलग पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे प्रकार तुम्ही एवढेच प्रकार जरी पाहिले तर तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये वेगळी तयारी करण्याची गरज नाही. त्रिकोणी संख्येवर आधारित पहिल्या प्रकारामध्ये आपण बघितलं की क्रमवार त्रिकोणी संख्या कशा पद्धतीने काढायची आहे. दुसऱ्या प्रकारामध्ये आपण पाहिलं की त्रिकोणी संख्येचा पाया कसा काढायचा आहे. आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत की पाया असणारी त्रिकोणी संख्या काढा. बघा, या ठिकाणी प्रश्न आहे 17 पाया असणारी त्रिकोणी संख्या काढा. काय करायचं आहे? पाया किती दिलेला आहे? 17 दिलेला आहे. लिहा 17. नंतर 17 नंतर येणारी क्रमवार संख्या लिहून टाका. 17 नंतर येणारी क्रमवार संख्या आहे 18 आणि छेदस्थानी या ठिकाणी भागिले किती करायचं आहे? 2 करायचं आहे. पाया दिलेला असेल तर पाया लिहा, गुणिले त्याच्यानंतर क्रमवार संख्या लिहा किती आहे 18 आणि त्यानंतर भागिले 2 करा. बे एक बे, बे नव 18, करा गुणाकार. 17 9 53चे 153, 153. बघा, या ठिकाणी काय केलं आपण? पाया असणारी त्रिकोणी संख्या कशा पद्धतीने काढली? पाया मांडायचा, पायानंतर येणारी क्रमवार संख्या या ठिकाणी 18 लिहिली, भागिले 2 करा, भागाकार करा, नंतर गुणाकार करा आणि आलेला गुणाकार म्हणजेच या ठिकाणी 17. या ठिकाणी उत्तर काय आहे? 17 पाया असणारी त्रिकोणी संख्या म्हणजे किती आली या ठिकाणी? 153. तुमच्या लक्षात आला असेल हा प्रकार कशा पद्धतीनं सेकंदामध्ये पाया असणारी त्रिकोणी संख्या या ठिकाणी काढायची आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण या त्रिकोणी संख्येवर आधारित चौथा प्रकार या ठिकाणी पाहणार आहोत. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.